मंडळीनो, अमेरिकेत आढळणारं झाड हे आपल्या कोकणात आलं तरी कसं? याला कैलासपती नाव कसं काय देण्यात आलं?
एक माझ्या माहितीप्रमाणे त्याच्या फुलावरनं हे कैलासपती नाव देण्यात आलं असावं.
नमस्कार मंडळी, मी पांडुरंग आणि स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये आणि नवीन एका जागेवर. मंडळी, आज आपण आलो आहे ते म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील कुसेवाडा या गावामध्ये. आणि या गावामध्ये एक वृक्ष आहे, ते वृक्ष तुम्हाला दाखवणार आहे. त्या वृक्षाचं फळ हे असं असतं, हे बघा. आपण ह्या असे जे गोळे होते ना ते शाळेत आपण बघायचो, जे गोळा फेकला वापरायचे. आता मंडळी, ह्या झाडाला काय म्हणतात, ह्या झाडाचं जे महत्त्व आहे, हे झाड आपल्याकडे कसं आलं, ह्याची जी संपूर्ण माहिती आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास नक्की लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. मंडळी, त्यामागे आपल्या तिथे ते झाड आहे ते बघा, आणि अशी त्याला भरपूर अशी फळं धरलेली आहेत. आता ह्या फळांचं महत्त्व तुम्हाला सांगणारच आहे आणि त्याला kailashpati zad असे म्हणतात. आता त्या कैलासपती झाडाचं जे महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊया. मंडळींनो, ह्या झाडाची फुले म्हणजेच सुगंधी अत्तरासारखी असतात. या झाडांच्या फुलाचा आकार साक्षात वर नागासारखा आणि बरोबर त्याच्या खाली शिवलिंगासारखे असते. म्हणून मंडळींनो, या झाडाला नागलिंगम वृक्ष असेही म्हणतात. तेव्हापासून हे झाड भगवान शंकराचे असल्याची धारणा झाली. पूर्वीच्या मंडळींनी ते झाड कदाचित अमेरिकेतून आपल्या ज्या ज्या ठिकाणी भगवान शंकराची मंदिरे आहेत अशा ठिकाणी ते झाड आणून लावल्याचे पूर्वीची लोकं ह्या झाडाबद्दल माहिती देतात. आता मंडळी, ते झाड आपल्या कोकणात कसं काय आलं ह्याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
काका, तुमचं संपूर्ण पहिलं नाव सांगा.
माझं नाव भानुदास वसंत राणे, राहणार कुशेवाडा आंबेगळी.
आता हे जे झाड आहे, हे झाड तुम्ही आणून कसं काय लावलं, म्हणजे ह्याच्याबद्दल काय माहिती तुम्हाला, म्हणजे तुम्हाला असं कसं काय सुचलं की हे झाड आपल्याकडे येणार की नाही, किंवा ह्या झाडाबद्दल महत्त्व किंवा कोणत्या उद्देशाने हे झाड तुम्ही इथं आणून लावलेलं, ह्याच्याबद्दल काय माहिती द्या.
सर, मला एक सवय आहे की जी दुर्मिळ झाडं आहेत त्या झाडांचं जतन करायला मला फार आवडतं. आता हे कैलासपतीचं झाड झालं, मी एक सफरचंदाचं झाड लावलं, आटकाचं म्हणजे हे जंगली झाड आहे आटका म्हणून, त्या आटकाचं झाड लावलं. मोहाचं झाड मी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बहुतेक मोहाची झाडं वगैरे आहेत, मी मोहाचं पण झाड माझ्या बागेत आणून लावलेलं आहे. तर मी अशी विविध प्रकारची दुर्मिळ जी झाडं आहेत त्याचं मी जतन करतो. त्यामुळे ह्या एका झाडाचं पण मी त्याच पद्धतीने जतन केलं.
मला सांगा काका, हे जे झाड आहे म्हणजे हे कैलासपती झाड आहे, ह्याला कैलासपती नाव कसं काय देण्यात आलं?
का माझ्या माहितीप्रमाणे त्याच्या फुलावरनं हे कैलासपती नाव देण्यात आलं असावं असं वाटतं. कारण त्याचे जे फूल आहे त्या फुलात फूल फुलल्यानंतर आतमध्ये एक लिंगासारखी एक पिंडी दिसते आणि वर जे पुंकेसर असतात ते वर फणे सापाच्या फण्यासारखे असतात वर त्या लिंगाच्या वरती, म्हणून कदाचित त्याला कैलासपती हे नाव दिलं असेल.
मंडळी, हे जे झाड आहे हे झाड ना मध्य अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेमध्ये हे झाड आढळतं. ह्याला ना मध्य दमट आणि उष्ण वातावरण लागतं. आणि हे बघू शकता ह्या ठिकाणी कसली भरपूर मोठ्या प्रमाणात फळं धरलेली आहेत. हे जे झाड आहे ते कोकणात कशा प्रकारे आलं याची जी माहिती आहे ती आपण राणे काकांकडून घेतलेलीच आहे. त्यानंतर त्याला कैलासपतीच का म्हणतात ही माहिती आपण त्यांच्याकडून घेतलेली आहे. मंडळींनो, ह्याच्याबद्दल ना काही गोष्टी असतात, म्हणजे कसं असतं की कोणते झाड असेल ना त्याचे एक महत्त्व, वैशिष्ट्य असे भरपूर असतात. तसं ह्या झाडाचं सुद्धा एक महत्त्व आहे. आणि महत्त्व म्हणण्यापेक्षा ना एक तुम्हाला अफवा आहे, ती अफवा सांगतो. आता अफवा काय पसरवली जाते की हे जे झाड आहे हे भुताटकीचं झाड आहे असं म्हणतात. तुम्हाला पटेल काय हे भुताटकीचं झाड आहे? पण हे भुताटकीचं झाड आहे अशी का अफवा उठवण्यात आली किंवा अशी का अफवा पसरवण्यात आली, ह्याच्या मागे काय सत्य आहे ते आपण मंडळींनो जाणून घेऊया. आता हे जे झाड पाहिलात ना तुम्ही, तर ह्याच्याकडे असे मोठमोठे तोपगोळे असतात, म्हणजे तोप गोळ्यासारखा जो पडला की ढाम खाली फुटून जातो आणि फुटलं म्हणजे खाली पडल्यानंतर याचा मोठ्याने आवाज येतो. दुसरी गोष्ट कसं आहे, ह्या झाडाखाली जर आपण चुकून गेलो आणि आपल्या डोक्यावर जर हे फळ पडलं, डोकं फुटू शकतं आणि माणसालाही मोठ्या प्रमाणात इजा होऊ शकते. म्हणून ना त्या काळात हे जे झाड आहे हे भुताटकीचं झाड आहे अशी अफवा पसरवली होती. मंडळींनो, आता आपण ना म्हणजे अफवेबद्दल बोललो, आता ह्याला कैलासपती म्हणतात, तर मग हे जे झाड आहे हे हिमालयात आढळतं का? ज्या ठिकाणी भगवान शंकरांचा निवासस्थान होतं त्या ठिकाणी आढळतं का? मंडळींनो, हे कदापि त्या ठिकाणी आढळत नाही. हे जे झाड आहे हे मध्य भारत आणि दक्षिण भारत साईडला हे जे फळ आहे किंवा हे जे झाड आहे हे आढळतं, कारण ह्याला ना उष्ण आणि दमट वातावरण आवश्यक असतं. मंडळींनो, आता थोडंसं आपण ह्याच्या फुलाबद्दल माहिती घेऊया. ह्याच्या फुलाबद्दल ह्या काकांनी माहिती आपल्याला दिलीच आहे. कैलासपती म्हणण्यामागचं कारण म्हणजे ना त्याचं जे फूल आहे हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या फुलाला त्या शिवलिंगासारखा आकार आहे, वर नागफण्यासारखं हे आहे, तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता. त्यामुळे त्याला कैलासपती असं नाव त्या वृक्षाला देण्यात आलेलं आहे. आता जे मंडळी फळ आहे ना, ते फळ आतून कसं असतं हे तुम्हाला दाखवणार आहे. आता ते फळ आपण एकदा आतून बघूया. आणि मंडळींनो, हे जे फळ आहे ते खाण्यासाठी योग्य नाही आहे आणि तुम्ही असं कोणतंही कृत्य करू नये अशी अपेक्षा आहे. आता तुम्हाला दाखवतो फळ कसं आहे ते. मंडळींनो, हे जे फळ आहे हे बघा असं असतं तोप गोळ्यासारखं. हे बघू शकताय, आपल्याला शाळेमध्ये जसे की गोळे होते ना तसे हे तशा टाईप आहे. आणि ज्यावेळी फळ वरून पडतं ना त्यावेळेला ठाप असा आवाज होतो. हे बघा, त्याचा वास आहे ना, वास खूप सुंदर येतो मंडळी. हे दिसताना जरी दिसत असेल असं ना, म्हणजे हे त्याचा जो कलर आहे तो ना चिकूसारखा दिसतोय. हे बघा, आणि हे छोटं फळ आहे मंडळी, हे झाडावर तुटून पडलेलं छोटं फळ आहे. ह्याची जी मोठी फळं असतात खूप मोठी मोठीपर्यंत असतात. हे मंडळीनो फळाला आता ना चीर गेलेली आहेत. हे बघा, हे तुम्हाला कवर काढून दाखवतो. हे बघा, हे अशा प्रकारे फळ आहे. हे मंडळीनो आता आपण हे बघा हे फळ फोडलेलं आहे. हे बघा, याचा वास तर ना खूप सुंदर येतोय. हे बघा, आतून तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे असतं. हे बघा, सेम ना नारळाचं हे असतं ना तशा प्रकारे आहे आणि आतून असं हिरवं हिरवं आहे. हे बघा मंडळीनो, हे फळ बघा असं दिसतंय. हे बघा, आपण काढलेलं आहे. किती कोटिंग आहे बघा. हे वरचं कोटिंग आहे, त्याच्या आतमध्ये ना अशी पातळ एक लेअर आहे ही, त्याच्यानंतर हे एक लेअर आहे आणि त्याच्या आतमध्ये ना असं एक फळ आहे. हे बघा, आणि त्याला असे असे हे आहेत. हे बघा, असं फळ आहे आणि आतून फोडल्यानंतर दाखवतो तुम्हाला कसं असतं. हे बघा, वास तरी खूप भारी येतोय. हे बघा, ह्या आतून असे आहेत आणि ना ह्याच्या बिया इकडे बघा मंडळींनो, अशा बिया असतात त्याला. ह्या बघू शकता, अशा प्रकारे बिया असतात. आणि हे अशा प्रकारे फळ आहे. थोडासा ना कडवटसारखा वास येतोय. हे बघा, हे अशा प्रकारे या कैलासपती झाडाचं फळ आहे. मंडळीनो, अमेरिकेत आढळणारं झाड हे आपल्या कोकणात आलं तरी कसं, आता ह्याच्याबद्दल थोडीफार माहिती घेऊया. ह्या राणे काकांना ना अशी भरपूर झाडांची आवड आहे. ते वेगवेगळे झाड ना म्हणजे जे कुठे कमी प्रमाणात आढळतात, जी लोप पावत चाललेले आहेत किंवा जी अशी झाडं मिळत नाहीत अशी झाडं ते आणून लावतात, असा त्यांचा एक छंद आहे. त्यामुळे त्यांनी हा kailashpati vriksh आपल्या कल्याणवरून आणून आपल्या कोकणात त्यांनी लावला आणि आता त्याबाबत वृक्षाला एवढी मोठी मोठी फळं आलेली आहेत. आता तो आणून लावला, लगेच फळं लागली. आता एवढं सोपं आहे का मंडळींनो? नाही. त्यामागे सुद्धा त्यांनी खूप मेहनत केली, त्या वृक्षाला लहानाचं मोठं केलं. आणि आता त्याचे ना म्हणजे जसे आता काय फायदे आहेत काय तोटे आहेत त्याच्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करूया मंडळींनो. मंडळींनो कसं आहे ते वेगवेगळ्या ना म्हणजे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. ते कोणकोणत्या आरोग्यासाठी चांगलं आहे ते आपण पुढे पाहूया. आता त्याचं नुकसान काय आहे झालं ते बघूया. कारण कसं आहे, हे जे फळ आहे हे पटकन तुटून नाही, ह्याच्या खालून जर एखादा माणूस जात असेल तर ते डोक्यावर पडून आघात होण्याची पण शक्यता आहे. हा या सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट ना, त्याची मुळं आहेत ना ती खूप मोठ्या प्रमाणात पसरतात, त्यामुळे ना ह्याला शक्यतो मैदानात लावावं लागतं. आता ह्यांचं काय झालं, ह्या काकांनी आणून झाड ना शेवटी ते पहिलं लहान होतं त्यामुळे त्यांनी घराकडे लावलं आणि जसं ते झाड मोठं मोठं होऊ लागलं तसं तसं ते घराच्या भिंतींना म्हणजे मोठं होऊन भेगा पाडू लागलं. त्यामुळे ते काकांनी पुन्हा काढून दुसरीकडे लावलं. दुसरीकडे हे तोच प्रॉब्लेम झाल्यामुळे त्या काकांनी पुन्हा नेऊन ते रस्त्याच्या कडेला म्हणजे आपल्या कंपाऊंडला धरून लावलं. त्यानंतर सुद्धा त्यांनी काय केलं, जो कंपाऊंड बांधलेला होता, जो गडगा बांधलेला होता त्या गडग्याला सुद्धा भेगा पाडून तो गडगा सुद्धा पाडून टाकलेला आहे. असं ह्या कैलासपती वृक्षाचं नुकसान आहे. मग ह्याला जर लावायचं असेल तर त्याला पूर्ण मोकळी जागा लागते मंडळीनू. असे हे ह्या कैलासपती झाडाचे तोटे आहेत. मंडळीनू, ह्या झाडाचे फायदे आपण जाणून घेऊया. हे जे झाड आहे म्हणजे आपल्याला हायपर टेन्शन असेल, त्यानंतर पेन असेल, ट्यूमर असेल, अशा अनेक आजारांवर हे झाड जे आहे ते गुणकारी आहे. परंतु ते योग्य सल्ल्यानेच ते वापरावे. कारण कसं आहे, जो फळ वगैरे आपण मगाशी पाहिलं ते शक्यतो खाऊ नये, त्याचा वाससुद्धा अजून हाताला येतोय मंडळीनू, कडवाट थोडासा वास येतोय. ज्यावेळी ते फोडलं नव्हतं त्यावेळेला त्याचा छान वास येत होता आणि ज्यावेळी आपण फोडलं ते हाताने त्यावेळेला त्याचा वास जो आहे तो कडूसारखा येतो. मंडळीनू, आतापर्यंत आपण असं पाहिलं की ते झाडाचे जे फायदे आहेत, तोटे आहेत, त्या झाडाला कैलासपती का म्हणतात. मंडळीनू, अमेरिकेतून आपल्या भारतात त्याचा कशाप्रकारे प्रवास झाला याचीसुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण कोकणातील व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येतो. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.